नमस्कार, मी Swati waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच अशी कारणं जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढत नाही आहे. तर तर बाळाच्या वजन न वाढण्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. हां, बाळाचं जेव्हा वजन वाढत नसतं तेव्हा प्रत्येक पालक हे चिंतेत पडतात, आई असो वा वडील असो. तर सर्वात महत्त्वाचं हे आहे की आपल्या बाळाचं वजन का वाढत नाही आहे याची कारणं जाणून घेणे आणि तीच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिलं कारण म्हणजे योग्य पद्धतीच्या कॅलरीज. योग्य पद्धतीचा आहार जर तुम्ही तुमच्या बाळाला देत नसाल तर बाळाचं वजन कसं वाढणार? म्हणून तुम्ही तुमच्या बाळाला योग्य आहार देत आहात का हे सर्वात आधी चेक करा. म्हणजेच जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर आपल्याला डॉक्टर सजेस्ट करतात की जर तुम्ही तीन चपाती खात असाल तर दोन चपाती खा, त्याच्यामध्ये सॅलड ॲड करा, दही ॲड करा, अशा पद्धतीने काही गोष्टी ॲड करा आणि काही गोष्टी कमी करा, जेणेकरून तुमचं वजन कमी होईल. तसंच सेम बाळाच्या बाबतीतही लागू होतं. जर तुम्हाला बाळाचं वजन वाढवायचं आहे तर योग्य पद्धतीच्या कॅलरीज ह्या बाळाच्या आहारामध्ये जायला हव्या, जेणेकरून बाळाचं वजन वाढेल. लहान मुलं ही मस्ती करतात, खेळतात, त्यांची ॲक्टिव्हिटीही जास्त असते, त्यामुळे त्यांना आहारही तितकाच द्या देणं गरजेचं आहे जितका त्यांना त्यांच्या शरीराला आवश्यक आहे. म्हणून तुम्ही तुमच्या बाळाला योग्य पद्धतीचा आहार देत आहात का, त्यामध्ये सगळ्या गोष्टी असायला हव्यात. जसं की त्यामध्ये चपाती, भात, भाजी, डाळ, दही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बाळाला द्यायला हव्या. त्यासोबतच जर तुमचं बाळ हे हायपर ॲक्टिव्ह असेल, म्हणजेच मुलं काही मुलं ही खूप मस्ती करतात, खूप जास्त दंगा करतात, खूप उड्या मारतात, खूप खेळतात, मैदानी खेळ म्हणजे जे जास्त खेळत असतात, त्यांचं वजन हे कमी असतं. ती बाळं जाडजूड दिसत नाहीत, ती बारीक दिसतात. का? कारण जे अन्न घेतात त्या त्यातून त्यांना एनर्जी भेटते आणि ती एनर्जी ते त्यांच्या खेळण्यामध्ये लावतात. त्यामुळे त्यांचं ज्या त्या खाल्लेल्या अन्नाचा अन्नाचं फॅटमध्ये रूपांतर होत नाही, त्यामुळे ती मुलंही बारीक दिसतात. तर असं जर होत असेल तुमच्या बाळासोबत तर हे अगदीच नॉर्मल आहे, याच्यावरती काळजी करू नका. मुळातच बाळ हे आतून स्ट्रॉंग हवं, ना की फक्त जाडजूड दिसायला हवं. उदाहरणार्थ माझं बाळ, तोही दिसताना असा बारीकच दिसतो, पण तो खूप जास्त मस्ती करतो, तो खूप जास्त उड्या मारणे, खेळ खेळणे, कंटिन्यू त्याचं जे खेळ खेळ असतात ते चालू असतात आणि जे सगळे त्याचे खेळ आहेत ते उड्या मारणे, डान्स करणे अशा पद्धतीचेच आहेत. त्यामुळे मला माहिती आहे की तो तितका जाड होणार नाही, पण मला हे माहिती आहे की तो तो वीक नाही आहे, त्याची इम्युनिटी कमी नाही आहे. जर तुमचं बाळ सतत आजारी पडत असेल, म्हणजे जवळपास महिन्यातून दोन तीन वेळा तुमचं बाळ आजारी पडत असेल, तर तुमच्या बाळाची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे. याचा अर्थ त्याला योग्य पद्धतीचा आहार मिळत नाही. म्हणून तुम्ही बाळाच्या आहारावर लक्ष द्या. योग्य पद्धतीच्या कॅलरीज, योग्य पद्धतीचा आहार बाळाला द्या, जेणेकरून बाळाचं वजन वाढेल. दुसरं कारण ते म्हणजे आहाराची वेळ. तुमच्या बाळाला जर तुम्ही जो पण आहार देत असाल त्याची एक वेळ ठरवा. जसं की जेवणाची एक वेळ असावी, स्नॅक्स देण्याची एक वेळ असावी. अशा पद्धतीने एक टाईमटेबल बनवा, जेणेकरून बाळाला त्याच वेळी जेवण द्याल आणि बाळाच्याही हे लक्षात येतं की त्यावेळी आपल्याला जेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर वेळ पुढे मागे होते, म्हणजे एक तासाची वेळ पुढे मागे चालते, कारण शेवटी बाळ आहे तर ते खेळणार आहेत, कधी त्यांना खेळायचंच असतं, कधी त्यांना बाहेर जायचं असतं, कधी त्यांच्या मित्रासोबत बाहेर खेळायचं असतं. सो या अशा गोष्टीही असतात. त्यामुळे एक तास पुढे मागे चालेल, परंतु जास्तीत जास्त वेळ पाळण्याचा प्रयत्न करा आणि त्याच वेळी बाळाला खायला द्या, जेणेकरून बाळाचं वजन हे योग्य पद्धतीने वाढेल. एक वेळ जरी तुम्ही स्किप केली तर बाळाचं वजन लगेच कमी होतं. म्हणून वेळ ही महत्त्वाची, त्यामुळे आहाराची वेळ ठरवा. पुढचं कारण, जीवनसत्व. योग्य पद्धतीचे जीवनसत्व जर तुम्ही तुमच्या बाळाला देत नसाल तरीही बाळाचं वजन हे व्यवस्थित वाढणार नाही. जसं की जर तुमचं बाळ म्हणजे सहा महिन्याच्या वरचं बाळ आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आठ महिन्याचं बाळ आहे आणि जर तुमचं बाळ हे एक वाटी एखादा पदार्थ खातं, हां, तर तुम्ही ती बाळाला फक्त पेज बनवून दिलीत, म्हणजे जर तुम्ही बाळाला भाताची पेज दिलीत तर बाळाचं वजन त्याने वाढणार नाही. पण त्यासोबतच तितकीच एक वाटी तुम्ही पूर्ण जीवनसत्व भरून दिलीत, म्हणजे जसं की त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, बाकीचे जीवनसत्व आहे, त्याच्यामध्ये आयर्न आहे, सर्व प्रकारचे जीवनसत्व जर त्यामध्ये आहेत, म्हणजे जर तुम्ही मिक्स व्हेजिटेबल खिचडी दिलीत बाळाला, ज्याच्यामध्ये भाज्या पण आहेत, ज्याच्यामध्ये डाळी आहेत, तांदूळ आहे, गहू आहे, हे सगळं मिळून जर एक वाटी तयार केलं, ते दिलं आणि त्याने बाळासाठी बाळाला योग्य पद्धतीचे जीवनसत्व मिळणार आहेत आणि बाळ हेल्दी पण होणार आहे, जेणेकरून बाळ जाड पण दिसणार आहे आणि बाळ स्ट्रॉंग पण होणार आहे. पण त्याचऐवजी जर तुम्ही फक्त भाताची पेज देत आहात किंवा फक्त भातच देत आहात, दूध भात देत आहात, फक्त चपाती देत आहात किंवा असे पदार्थ किंवा अशा भाज्या ज्याच्यामध्ये कमी जीवनसत्व असतात, असेच जर तुम्ही रेग्युलर तुमच्या बाळांना देत असाल तर तुमच्या बाळाचं वजन कसं वाढणार किंवा कसं बाळ स्ट्रॉंग होणार?
त्यासाठी योग्य पद्धतीचे जीवनसत्व देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही जितकं पण बाळ खाणार आहे, चा भले ते चारच चम्मच खाईल, म्हणजे सहा महिन्याचं बाळ जर चार चमचे फक्त जेवण जेवण खाणार आहे तर ते चार चमचे हे पौष्टिक पदार्थांनी भरलेले असावेत. म्हणूनच म्हणून तुम्ही बाळाला योग्य पद्धतीचा आहार द्या, जेणेकरून बाळाचं वजन हे वाढेल. बाळाचं वजन न वाढण्याचं पहिलं कारण आहे कॉन्स्टिपेशन. जर बाळाला कॉन्स्टिपेशन होत असेल, म्हणजेच बाळाचं पोट साफ व्यवस्थित होत नसेल, तर बाळाचं वजन वाढणार नाही. कारण जर बाळाचं आधीच्या अन्नाचं जर व्यवस्थित पचनच झालेलं नसेल तर नवीन अन्न बाळ कसं खाणार आणि त्याचं पचन कसं होणार? त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला हे पाहणं गरजेचं आहे की तुमच्या बाळाचं पोट साफ व्यवस्थित होत आहे का, आणि पोट साफ होत नसेल तर काय उपाय करावेत याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो नक्की पहा. पुढचं कारण थायरॉइड. लहान मुलांनाही थायरॉइड होतो. हो, जसा मोठ्यांना थायरॉइड होतो तसाच लहान मुलांनाही जन्मतः थायरॉइड असतो. त्यामुळे बाळाचं वजन कमीच होतं किंवा काही मुलांचं वजन अति वाढतं. सो कमीच वजन असणे किंवा जास्तच वजन आहे बाळाचं, ह्या दोन्ही गोष्टी थायरॉइडमध्ये होऊ शकतात. तर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या बाळाला असं काही होत आहे की त्याचं वजन वाढतच नाही आहे, बाळ कमी ॲक्टिव्ह आहे, आहार तुम्ही योग्य देत आहात, पाणी देत आहात योग्य, आणि तरीही बाळाचं वजन वाढत नाही आहे, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटा, जेणेकरून डॉक्टर बाळाला चेक करतील आणि ते त्यांना कळेल की बाळाला थायरॉइड आहे की नाही. शक्यतो सर्व मुलांना थायरॉइड नसतो, पण क्वचित एखाद दुसऱ्या बाळाला थायरॉइड हा असू शकतो आणि ते पालकांच्या लक्षात येत नाही. पालकांना वाटतं की हा व्यवस्थित जेवत नाही म्हणूनच याला याचं वजन वाढत नाही आहे, पण असं नाही, त्याची शहानिशा करणे हे तितकंच गरजेचं आहे. सो एकदा तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेटा आणि त्यावरून तुम्हाला कळेल की बाळाला दुसरा कोणता थायरॉइड व्यतिरिक्तही दुसरं काही असू शकतं, जसं की ॲलर्जी असू शकते एखाद्या पदार्थाची, आणि तीही जर तुमच्या लवकर लक्षात नाही आली तर त्यामुळेही बाळाचं वजन वाढत नसेल. म्हणून ती चेक करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला कळेल की या कारणामुळे तर माझ्या बाळाचं वजन वाढत नाही आहे ना. बाळाचं वजन वाढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे योग्य पद्धतीचे पदार्थ तुम्ही बाळाला दिले पाहिजेत. म्हणजे कोणत्या पदार्थाने बाळाचं वजन वाढतं हेल्दी पद्धतीने, ते त्यासाठी योग्य पद्धतीचे पदार्थ हे बाळाला दिले गेले पाहिजेत. यावर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण दोन पार्टमध्ये बनवू. यामध्ये मी सर्व प्रकार सर्व कारणे सांगितलेली आहेत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कोणते पदार्थ द्यावे जेणेकरून बाळाचं वजन वाढेल तर तो व्हिडिओ लवकरच येईल, तर तो व्हिडिओ पहा, त्यामध्ये मी काही पदार्थ सांगेन, त्यामुळे बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल. तर ही होती बाळाचं वजन न वाढण्याची काही कारणे. जर तुमच्या बाळाचं वजन न वाढण्याचं यातील एकही कारण असेल तर ते लवकरात लवकर जाऊन चेक करा आणि त्याच्यावरती उपाय करा, जेणेकरून बाळाचं वजन इथून पुढे तरी वाढेल आणि ते योग्य पद्धतीने वाढेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, यामधून तुम्हाला काहीही शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तर पालकांसोबत शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.